अठरा फेब्रुवारीपर्यंत आरो सुरू करा, अन्यथा आंदोलन. चोपन युवकांचा प्रशासनाला इशारा. मारेगाव तालुक्यातील चोपन येथे पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून मागील तीन ते चार महिन्यांपासून बंद असलेला आरो तातडीने सुरू करावा, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा स्थानिक युवकांनी प्रशासनाला दिला आहे. गट विकास अधिकारी, तहसीलदार आणि मारेगाव पोलीस स्टेशनला निवेदन देत युवकांनी अठरा फेब्रुवारीची मुदत दिली आहे. चोपण येथे दोन वेगवेगळ्या योजनातून पिण्याच्या पाण्याचे आरो बसवण्यात आले होते. मात्र मागील चार महिन्यांपासून हे आरो बंद असल्याने नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी मोठी गैरसोय सहन करावी लागत आहे. संबंधित आरोचे तीन लाखापेक्षा अधिक वीज बिल थकीत असल्यामुळे वीज वितरण कंपनीने वीज पुरवठा खंडित केला होता. त्यानंतरपासून आरो बंदच आहे. सध्या नागरिकांना मार्डी येथून पिण्याचे पाणी आणावे लागत असून पाण्यासाठी मोठी हेळसांड होत आहे. ही समस्या तातडीने सोडवून अठरा फेब्रुवारीपर्यंत आरो सुरू करण्यात यावा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा युवकांनी निवेदनातून दिला आहे. यावेळी नितीन आसुटकर, गणेश रासेकर, संदीप देऊळकर, महेश जोगी, मनोज चिंचोलकर, प्रणय आसुटकर आदी युवक उपस्थित होते. निवेदनावर अनेक नागरिकांच्या सह्या करण्यात आल्या आहे. MAREGAON WARTA सचिन मिश्रा, मारेगाव, यवतमाळ.